स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मनसे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील जितेंद्र पाटील हे अभ्यासू, धाडसीपणा आणि राज ठाकरे यांच्या किचन कॅबिनेटमध्ये त्यांचा संबंध, रेल्वेच्या प्रश्नाला सातत्याने अभ्यास पूर्ण, जेव्हा जेव्हा आंदोलनाची गरज भासते त्यावेळेला पहिला मनसे कार्यकर्ता म्हणजे जितेंद्र पाटील हे पुढे असतात, राज्याच्याही राजकारणामध्ये असतात. बराचसा आपण त्यांच्याशी मुलाखत चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने ते सुद्धा भाषण बांधून उभे राहिलेले आहेत. आणि मनसेची भूमिका काय असणार आहे कर्जतच्या राजकारणामध्ये? सध्या कर्जतच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाची खूप महत्त्वाची भूमिका राहणार, त्यानंतर मनसेची भूमिका सुद्धा कर्जतच्या राजकारणामध्ये महत्त्वाची ठरू शकते. सर, आपलं स्वागत आहे VikasNama डिजिटल. काय चाललंय सर? मनसे आता महायुतीमध्येच आहे असं म्हणायला काय हरकत नाही, तर काय स्थिती आहे सध्या?
खरं तर आदरणीय राजसाहेबांनी लोकसभेला जो पाठिंबा दिलेला होता तो पाठिंबा काही महायुतीमध्ये सहभाग नव्हता, तर या देशाला एक सक्षम पर्याय म्हणून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे चांगलं काम करतायत, अनेक धाडसी निर्णय त्यांनी घेतले. या प्रेमापोटी आणि ह्या कार्याप्रती राजसाहेबांनी तो लोकसभेला दिलेला पाठिंबा होता आणि तो पाठिंबा हा निस्वार्थपणे होता. आणि आम्ही पाहिलं असेल की रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही सुनील तटकरे असतील किंवा इकडे खासदार अप्पा बारणे असतील, निस्वार्थपणे आम्ही या दोन उमेदवारांना राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करत पूर्णपणे भरघोस मतांनी मतदान करत त्यांना विजयी देखील केलेला आहे.
पण राज ठाकरेंची भूमिका इकडे कधी तिकडे, एक एक सामान्य मनसैनिक म्हणून कसं वाटतंय? कसं सतत तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं नुकसान होतं, लोक विचारतात राज ठाकरे इकडे तिकडे.
मला वाटतं ज्या लोकांना अक्कल नाही त्या लोकांना राजसाहेबांची भूमिका समजणार नाही. राजसाहेब हे अतिशय धाडसी आणि कुठेही म्हणजे राजकीय हित म्हणजे कुणाला चांगलं वाटावं म्हणून राजकारण करणारे नाही आहेत. तर आपली स्पष्टोक्तेपणा, परखड मत, जेव्हा नरेंद्र मोदी चुकले त्यावेळेस राजसाहेबांनी टीका देखील केली, त्यांनी तीनशे सत्तर कलम हटवलं त्यावेळेस त्यांची प्रशंसा देखील केली. अनेक निर्णय असतील त्या बाबतीत राजसाहेबांनी आपली परखड भूमिका मांडलेली आहे. आदरणीय राजसाहेबांनी मत मांडणं म्हणजे काय, बिनबुडाच्या लोकांना, अक्कल नसलेल्या लोकांनी त्याच्यावरती मत मांडणं किंवा त्यांनी त्यांची भूमिका घेणं हे योग्य नाही आहे.
सध्या कर्जतच्या राजकारणामध्ये तुम्ही सुद्धा भाषण बांधून उभे आहे, तुमच्या नावाची चर्चा आहे, एक चांगला एक अभ्यासू म्हणून तुमच्याकडे लोक पाहत आहेत, कसं पाहत आहेत? तयारी होते का तयारी सुरू झाली आहे?
खरं तर प्रत्येकाला एक अधिकार असतो, प्रत्येकाचे राजकीय पक्ष वेगळे आहेत.
आपल्या पक्षाचा आमदार व्हावा ही महाराष्ट्र सैनिकांची, कार्यकर्त्यांची एक भूमिका असते आणि माझा पक्ष वाढवणं हे आदरणीय राजसाहेबांनी आम्हाला दिलेल्या काही जबाबदाऱ्या आहेत आणि त्यातून मी इच्छुक आहे, माझ्यावर अनेक लोक इच्छुक देखील आहेत, माझ्या पक्षामध्ये अजून दोन तीन जण इच्छुक आहेत. त्यामुळे बाशिंग बांधणं म्हणजे राजकीय हित कुठचंही
नाही, कर्जतमध्ये तुम्हीच एक मी जिल्ह्यामध्ये पण
असतील, अजून आमच्याकडे बाकीचे लोक देखील यायला इच्छुक आहेत, दुसऱ्या पक्षातले लोक देखील आमच्याकडे विचारणा चालू आहे
म्हणजे यायला इच्छुक आहे, म्हणजे ते आमदारकीसाठी म्हणताय की कशासाठी आहे?
आमदारकीसाठी.
कोण आहेत कोण आहे?
मी ते तर येणाऱ्या काळात हे सगळं आधीच सांगितलं तर नाही.
म्हणजे सुधाकर घारेंच्या नावाची चर्चा,
अनेक लोक आहेत ना की कर्जत खालापूर खूप मोठा आहे आणि कोणी स्वयंघोषित कुणाला आमदार व्हायचं आहे, परंतु कर्जत खालापूरच्या जनतेला काय हवं आहे, कर्जत खालापूरच्या जनतेच्या मनात काय आहे हे तर जनताच सांगू शकते. आपण आता पाहिलं असेल राजकीय परिस्थितीमध्ये आम्हाला आमचा पक्ष महाराष्ट्र सेना पक्ष वेगळा आहे आणि आम्हाला आमचं रेल्वे इंजिन महाराष्ट्र सेना पक्ष हा विधानसभेत पोहोचवण्याकरता आम्हाला कार्य करायचं आहे. आम्ही कुणाच्याही म्हणजे कोणी आमच्या बाबतीत कोणीही ग्रह किंवा काय बोलतो एखादा पूर्वग्रह गैरसमज हे डोक्यात ठेवू नयेत.
गैरसमज. निवडणूक लढवण्याची तयारी झाली?
हो, पूर्णपणे. खरं तर का असतं की आपल्याकडे दिखावा करण्याची पद्धत जी आहे आणि इतिहास तुम्हाला माहिती आहे रायगड जिल्ह्याचे.
जास्त आहे. हा टोला घारेंना लगावताय कुणा लगावताय?
नाही, माझा विषय तर तुम्ही जे नाव घेता माझा काही संबंधच नाही आहे. पहिली गोष्ट, मला महेंद्र थोरवे असतील, सुधाकर घारे असतील, नितीन सावंत असतील, सुरेश टोकरे असतील, अजून कोण तिकडून सुनील पाटील असतील, मला माझे हे सगळे माझे शी कुणाशी माझं वैर नाही आहे.
मित्र आहे.
राजकारणात काम करत असताना निवडणूक हा विषय लक्षात ठेवून प्रत्येकाने आपला पक्ष मोठा करावा हा हेतू असतो. आणि आज काही जे काही प्रदर्शन चाललेलं आहे, तुम्ही घारेंचं नाव घेत आहे, अनेक लोक आहेत, कोणी असू शकतात, माजी असतील, आजी असतील, सगळेच बाशिंग बांधून आहेत. त्यांना प्रत्येकाला पक् त्यांच्या पक्षाचा वाढवणं, आमदार निवडून हा त्यांचा उद्दिष्ट असू शकतं. स्वतःचं एक त्यांना एक आकर्षण असू शकतं की मला आमदार व्हायचं आहे. परंतु हे करत असताना कुठेतरी कर्जतकरांना उगाच आपलं भुलवून मोठा डोलारा उभा करायचा आणि उमेदवारांनी, मला असं वाटतं, माझा तर सल्ला असेल, मी तर आमदारकीसाठी इच्छुक आहेतच, परंतु हे असले श्रीमंतीचे डोलारे करून किंवा असलं हे प्रदर्शन करून कर्जत खालापूरची जनता भुलणार नाही आहे. यावेळेस महाराष्ट्रातली परिस्थिती ही खूप वेगळी आहे आणि त्याचे प्रत्यय उमेदवारांनी कसं राहिलं पाहिजे, काय वागलं पाहिजे हे येणाऱ्या आगामी काळामध्ये जनताच दाखवून देईल.
पण कर्जतच्या राजकारणामध्ये सगळे भाऊगर्दी सुरू आहे, पण जनतेच्या प्रश्नांवर मांडणारा कोणीच दिसत नाही ना. जनतेला इतके मोठे समस्या आहे, वीज, पाणी, हे सगळ्या प्रश्न न बोलणारे, सगळ्यांना पडले आमदारकीचं स्वप्न आणि प्रश्न जसे तेच.
विकासजी, तुम्ही पाहिलं असेल की एम एस सी बीच्या बाबतीत आज एम एस सी बीचा जो बाबतीत आक्रोश होता तो सर्वप्रथम मनसेने रायगड जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत, पेनला बसतात, मानेसाहेब नवीन आलेले आहेत, त्यांना पूर्ण रायगड जिल्ह्याचे विषय घेऊन मी कर्जत इथे आम्ही भेटायला गेलेलो, एक धडक दिलेली होती. तो काही मोर्चा नव्हता, आम्ही एक धडक भेट दिली आणि त्यावेळेस त्यांना बोलून कर्जत, खालापूरसह अन्य रायगड जिल्ह्याची देखील आम्ही त्यांना परिस्थिती सांगितली होती.
मोर्चा.
परंतु इतके पक्ष असताना, म्हणजे गाव भेटीमध्ये सगळे रमलेले असताना गाव भेटीमध्ये कशाला जातात तर मला आमदार व्हायचं आहे, सगळेच जण, कोणी मेळावा घेतोय, कोणी मोठे बॅनर छापतोय, कोणी वेगळे आमिष दाखवतोय. पण आम्ही काय केलं, आम्ही जनतेचे जे प्रश्न आहेत त्याकरता आम्ही धडक भेट मनसेनेच सर्वप्रथम दिलेली आहे. कोविड काळामध्ये ह्याच महाराष्ट्र सेनेने जेव्हा लोक एकमेकाला भेटत नव्हती त्यावेळेस आम्ही लोक हॉस्पिटलला पेशंटला उचलायला जात होतो. आम्ही लोकांना अन्नधान्य आणि फळं असतील किंवा औषधोपचार असतील आम्ही पोचवत होतो. महिला बचत गटांच्या बाबतीत मोर्चा महाराष्ट्र सेनेने काढून निधी चौधरी मॅडम जिल्हाधिकारी असताना सतरा नॅशनलाइज बँकांना बोलून यांच्या मागे तगादा लावायचा नाही, ही महाराष्ट्र सेनेच्या आंदोलनाचं फलित होतं. ते सगळं कार्य महाराष्ट्र सेना करत असताना जनतेने आपला एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या गावामध्ये जेव्हा संकट येतं त्यावेळेस ॲडमिशनचा प्रश्न असेल, फी वाढीचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न असतील, त्यावेळेस महाराष्ट्र सेना राजसाहेब ठाकरे हे लोकांना आठवतात, त्यांचे महाराष्ट्र सैनिक आठवतात. परंतु यावेळेस जनतेला मतदानाच्या वेळेस राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र सेना आठवावी लागेल.
कर्जतच्या राजकारणात आपण बोललो आहेत, पण पक्ष संघटना म्हणून कुठे मनसे आम्हाला कर्जतच्या राजकारणात दिसत नाहीये. तुमच्याबद्दलही खूप मोठ्या प्रमाणात नाराज जितेंद्र पाटील काम करत नाही किंवा त्या का तुम्हाला टार्गेट करण्याचं काम पक्षातलेच नेते करतात की काय?
मला असं वाटतं आमच्या पक्षामध्ये असं कोणी, मला तरी मी तुम्ही पहिल्यांदाच तुमच्याकडून ऐकतोय की माझ्या पक्षामध्ये
नाही, पूर्वी लोकांनी राजीनामे पण दिले होते.
माझ्याकडे एकही राजीनामा आलेला नाही आहे आणि आमच्याकडे राजीनामा देऊन नाराजी व्यक्त करणं आमच्या पक्षामध्ये असले गैरसमज समाज कुटुंबामध्ये असतील, काम करत असताना चुका होतात, काम करतो तोच चुकत असतो, बिनकामाचे लोक काम करत नाहीत, ते कुणालाही बोट दाखवण्याचं सहज काम असतं.
नाराज
परंतु काम करत असताना कधी कधी निर्णय चुकतात, कधी कधी पद्धत चुकते, तर त्या गोष्टी मान्य आहेत. परंतु आमच्या पक्षामध्ये म्हणजे आम्हाला एक एक अभिमान आहे की सगळे गटामध्ये विभागलेले असताना एकमेव राजसाहेब ठाकरेंची महाराष्ट्र सेना आहे की आमचा पक्ष हा पूर्णपणे एक संघ आहे. आमच्या पक्षामध्ये आदरणीय राजसाहेबांचा, नेत्यांचा आदेश, जिल्हाध्यक्षांच्याकडनं आलेल्या सूचना या तंतोतंत पालन करण्याचं काम हे आदरणीय बाळासाहेब ठाकरे नंतर फक्त आणि फक्त महाराष्ट्र सेनेमध्ये आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने होते.
म्हणजे नाराजी लोक जे आहेत त्यांची बैठक वगैरे काय असं?
मला माहीत नाही नाराज कोण आहे, तुम्ही मला नावं सांगा, मी त्यांना भेटेन का नाराज आहेत.
म्हणजे ते राजीनामा दिले होते तुमच्या विरुद्ध वगैरे.
माझ्याकडे तर एकही राजीनामा नाही आहे, पक्षाकडे पण नाही आहे. आणि काम करणाऱ्या माणसांना इथे प्रोत्साहन आहे. उद्या कुठचीही संघटना असेल, पक्ष असेल, उद्या मी काम करत नसेल तर माझ्याऐवजी दुसरा येणं स्वाभाविकच आहे. परंतु पक्षाला या संघर्ष काळामध्ये जनतेची सेवा करत पक्षाचे अजेंडा
तुम्ही राज ठाकरे जवळ असल्यामुळे तुम्हाला कोणी हलवू शकत नाही म्हणून ते असे.
हा गैरसमज आहे. पक्ष हा कामाने आणि कार्याने चालतो. जवळीकता अनेक लोकांच्या असतात, कार्य बोलतो. जनतेच्या मनात, रायगडकरांच्या मनात, कर्जत खालापूरच्या जनतेच्या मनात कोण काम करतंय हे आपण आपल्या पक्षाच्या प्लॅटफॉर्मवरनं दाखवून दिलं पाहिजे. कोणी पद घेऊन जर बसत असेल आणि जर काम करणार नसेल, स्वाभाविक आहे जिल्हाध्यक्ष म्हणून मला काही गोष्टी पक्ष संघटन म्हणून कराव्या लागतात. त्याच्यामध्ये नाराजीची टोळी होऊन जर कोण म्हणत असेल की आम्ही राजीनामा देऊ आणि पक्ष गृहीत पकडू, तर हे चालणार नाही.
आगामी काळामध्ये पक्षामध्ये फेरबदल करण्याचे संकेत,
हो, आता प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने फेरबदल किंवा संघटन बांधणी करत असतो. अनेक नवीन लोक महाराष्ट्र सेनेमध्ये यायला इच्छुक आहेत. आदरणीय राजसाहेबांची वेळ घेत आम्ही जवळजवळ आपल्या ह्या विधानसभेमध्ये पाचशे ते सहाशे लोकांचा नवीन पक्षप्रवेश आहे. अनेकांना राजसाहेबांबरोबर काम करायचे, अनेकांना जबाबदाऱ्या पाहिजेत, अनेकांना निवडणुका लढवायचेत, या दृष्टीने आम्ही पावलं टाकत आहोत. आणि हे काम करत असताना जुने सहकारी, नवीन सहकारी असं एक सांगड घालत पुढे जाणार आहोत. परंतु संघटन चालवत असताना कोणी काम करणार नसेल आणि जर बसून कार्य, तर हे आमच्या पक्षामध्ये चालत नाही. कोणी किती जवळचा असेल, लांबचा असेल, पक्षकार्य आणि आलेला आदेश हे प्राथ प्राथमिक आमच्यासाठी प्राधान्य आहे आणि ते आम्ही अंमलबजावणी करणारच.
किंग मेकरच्या तुम्ही आहात, भविष्यामध्ये राज ठाकरेंनी जर भूमिका वेगळी घेतली किंवा तुम्हाला इथलं कर्जतचं राजकारण आवडलं नाही तर तुम्ही कुणाच्या सोबत असणार आहात?
मुळात मी आणि आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक राजसाहेब ठाकरे जो आदेश देणार त्या आदेशाला कुठेही स्वल्पविराम अल्पविराम काही न करता आलेला आदेश तंतोतंत पालन करणं हे माझ्यासारख्या निष्ठावंत महाराष्ट्र सैनिकाचं काम आहे. आणि राजसाहेब यांनी आम्हाला आदेश दिलेलेच आहेत की आपल्याला विधानसभा स्वबळाच्या स्वबळावरती लढण्या लढण्याचे संकेत दिलेलेच आहेत. मागच्या बैठकीमध्ये आम्हाला सांगितलं की प्रत्येकाने विध खरं तर आपण पाहिलं असेल की ज्यावेळेस नरेंद्र मोदींना राजसाहेबांनी पाठिंबा जाहीर केला त्यावेळेस साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही विधानसभेच्या तयारीला लागा, आणि राजसाहेबांचे ते वाक्य महाराष्ट्र सैनिकांसाठी सर्वोच्च आहे. आणि मी एक जिल्हा प्रमुख, एक महाराष्ट्र सैनिक म्हणून माझ्या विधानसभेमध्ये मी राहतो. मी तिथून स्वतः एक कामाला लागलेलोच आहे. माझ्याकडचे जे काही कार्यक्षेत्र आहे,
रायगडामध्ये किती जागांची मागणी करणार आहेत? खरं तर तुमच्या तीन मतदारसंघात जबाबदारी आहे, रायगडामध्ये सात मतदारसंघ वाटत आहे, किती मनसे लढवण्याची तयारी ठेवलेली आहे जिल्हाध्यक्ष या नात्याने?
माझ्याकडे कर्जत अलिबाग आणि पेण विधानसभा मी पाहतो आणि रायगड जिल्ह्यातले माझे दोन्ही ते सहकारी आहेत, दोन्ही जिल्हाध्यक्ष, ते देखील त्यांच्याकडून चांगल्या प्रमाणात स का कार्य करत आहेत आणि ते देखील पुढच्या बांधणीला लागले आहेत. त्यामुळे आम्हाला राजसाहेबांचे आदेश सर्वच्या सर्व जागांवरती आपण विधानसभाच्या कामाला लागलं पाहिजे आणि आम्ही त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे. उद्या प्रत्येक विधानसभेमध्ये जर उमेदवार द्यायची वेळ आली तर महाराष्ट्र सेनेकडे रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी उमेदवार आहेत हे मी तुम्हाला सांगायला विसरणार नाही.
कर्जतचा विकास झाला असं आमदार थोरवे बोलताय, खरोखर तुमच्या मनसेच्या दृष्टीने कर्जतचा विकास झाला असं वाटतंय?
खरं तर महेंद्र थोरवे असतील, त्याच्या आधीचे आमदार सुरेश लाड असतील, माजी आमदार, जे उपजिल्हा प्र जिल्हा परिषदचे उप उपाध्यक्ष सुधाकर घारे असतील, नगरसेवक नितीन सावंत असतील, माजी जिल्हा परिषद सुरेश टोकरे असतील, या सर्वांनी आपल्या पद्धतीने जे काही काम करता येईल ते काम सर्वांनी केलेलं आहे. त्यामुळे कुणावरती कुणी काम केलं नाही केलं हे बोलण्यापेक्षा प्रत्येकाची कॅपॅसिटीप्रमाणे ज्यांनी जे बेस्ट या कर्जत विधानसभेकरता करायचं होतं त्यांनी केलेलं आहे आणि त्यातून चांगलं काम सगळ्यांनी ज्यांनी कुणी जास्त उठून केलेलं आहे, आमदारांनी काम केलेलंच आहे ना.
ओके, म्हणजे आमदारांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे?
हो, जे कामं करायची ती केलेलीच आहेत. ती काय कामं का व्यक्तिगत सरकारी मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आलेली सरकारी तिजोरीतनं आलेली कामं जी आमदारांनी पाठपुरा करून केली ती केलेलीच आहेत ना, ती नाकारता थोडी येणार आहेत. आज ती प्रति पंढरपूर असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, बरेच आपला प्रवेशद्वार असेल, तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार असेल, काय अपराध झालेला आहे ते तर मान्य केलंच पाहिजे ना. राजकीय गोष्टी बाजूला ठेवून एखाद्या व्यक्तीने काम केलं असेल, उद्या सुधाकर घारेंनी देखील चांगली कामं केली असतील, नितीन सावंतने देखील कर्जत नगरपालिकेमध्ये चांगली कामं केलेली असतील. इथे कुठेतरी पूर्व वैमनस्य किंवा राजकारणाच्या दृष्टीने एखाद्यावरती टीका करून आहे.
म्हणजे तुम्ही राजकीय प्रगल्भता दाखवत त्यांचं कौतुक करताय.
हो, सगळ्यांनीच. मी काय म्हटलं की सुरेश टोकरेंपासून ज्या लोकांनी आज ज्या जबाबदाऱ्या ज्या खुर्च्या त्यांना भेटलेल्या आहेत त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुणी चांगलं केलं असेल, कुणी कमी केलं असेल. मला आम्ही जे काय काम करतोय महाराष्ट्र निर्माण सेना, आम्हाला कुठे शासकीय फंड नाही आहे, कुठे शासकीय योजनांच्या मध्ये आम्ही नाही आहोत. आम्ही आमच्या राजसाहेब ठाकरे ह्या फक्त नावाच्या विचारांचं एक शिदोरी घेऊन
पण आता महायुतीमध्ये तर श्रेय लुटलं पाहिजे ना तुम्ही सुद्धा.
ना आम्ही आता अनेक गोष्टी मला तर ह्या इथे आहे मुलाखतीत बोलायच्या नाही आहेत, पण या तालुक्यात किंवा या जिल्ह्यामध्ये अनेक गोष्टी आहेत ती महाराष्ट्र निर्माण सेनेने स्वखर्चातून काही कामं केलेली आहेत. आम्ही कधी कुणासमोर कुठची असं हे पाहिजे ते बाकीच्या गोष्टी पाहिजेत आयुष्यात आम्ही ते केलं नाही आणि ते जमणारी देखील नाही, ते आम्हाला जमणार नाही. आम्हाला आमच्या हिमतीवरती जे करायचं आहे ते आम्ही आमच्या पद्धतीने लोकांसाठी चांगलं करत असतो. भविष्यात देखील जनतेने जर विधानसभेच्या माध्यमातून चांगली संधी दिली, मनसेचा एक आमदार म्हणून विधानसभेत पाठवला तर अजून चांगलं काम करू, एवढंच मी सांगू शकतो.
जयंत पाटलांचा पराभव झाला, कसं पाहता? रायगडचे होते म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतोय, तुमचाही अलिबागला जाणं येणं संबंध होता, कसं फसवलं कोणी कुणाला
खरं तर तो त्यांचा प्रश्न आहे. वरचे मोठे नेते नेहमी बसतात उठतात, त्या बसण्या उठण्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला असेल तर त्यांना तो दगा भेटवू शकतो. आणि खरं तर गृहीत पकडून चालणं राजकारणात ते आत्ता शक्य नाही आहे. हा एकच त्या जय जयंत पाटलांच्या पराभवाच्या मागे किंवा त्यांच्या झालेल्या या कृतीतनं एकच सांगू शकतो की राजकारणामध्ये कोणी गृहीत पकडू नये.
पडण्यामागे?
हा एकच, ते खूप मोठे आहेत, अनेक वर्ष त्यांनी पाहिलेली आहेत, स्वतः पक्षाचे एक चांगले संस्थापक ते आहेत आणि अनेक साम्राज्य त्यांच्या मा मागे अवतीभोवती आहे. परंतु गृहीत पकडणं हे यापुढे राजकारणात शक्य नाही, जनतेला देखील आणि आजूबाजूच्या राजकारणात देखील.
पण कर्जतच्या राजकारण ठीक आहे, तुम्ही उभा राहाल नाही, पण पर्याय सक्षम कोण आहे असं वाटतंय का? सगळे खूप खिचडे झाले, सगळे लोक मध्ये एकाच नाण्याची बाजू आहे, पण पर्याय आहे की नाही कर्जतला?
आता तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे की त्याच्यामध्ये मी नक्कीच सांगेल की अनेक लोक आम्हाला भेटतात की महाराष्ट्र सेनेने ही उमेदवारी घ्यावी, लढवावी आणि त्या दृष्टीने आम्ही आधीपासूनच कामाला लागलेलो आहोत.
हम्म घ्यावी,
परत तयारी करतोय की कुठच्याही पैलवान हा असं लोकांना दाखवून पै मी बाबा मी काजू बदाम खातोय, मी हे करतोय, असं करून कुठचा उमेदवार जिंकत नसतो.
लढायला तयार आहे.
योग्य वेळी योग्य ठिकाणी महाराष्ट्र सेना आपल्या पद्धतीने आपला नवा गडी, नवा भिडू किंवा आपला एक चांगला दर्जेदार उमेदवार आदरणीय राजसाहेब ठाकरे घोषित करतील या विधानसभेमध्ये. आणि नक्कीच कर्जतकरांचे ज्या काही प्रश्न आहेत खिचडीमधले, त्या खिचडीमधला महाराष्ट्र सेना एक चांगला भरभक्कम पर्याय या विधानसभेमध्ये नक्कीच कर्जतकरांना मिळेल एवढं मात्र सांगतो.
हे होते जितेंद्र पाटील. त्यांनी सुद्धा सांगितले आगामी काळामध्ये मनसेकडून जर उमेदवारी मिळाली तर निश्चित मी कर्जतकरांना एक नवा पर्याय देण्याचा प्रयत्न करेन आणि मनसेच कर्जतच्या प्रश्नांवर सोडवण्याचा प्रयत्न आम्हीच करतो असा सुद्धा दावा त्यांनी केलेला आहे. नमस्कार, धन्यवाद.